तिळवणीतील रमाई बझार राज्यामध्ये प्रेरणादायी आमदार अशोकराव माने फुले शाहू आंबेडकर दलित वस्ती सुधार योजना अंतर्गत कोल्हापूर जिल्हा व पुणे विभागीय स्पर्धेतील तिळवणी गावचा पहिला क्रमांक दोन हजार चौदा साली आला होता. त्या स्पर्धेतील साडे अकरा लाख रुपये बक्षीस रकमेतून मागासवर्गीय महासभा समितीने रमाई अपना बाजार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसव्या जयंतीला उद्घाटन म्हणून उद्घाटन करून राज्यातील मागासवर्गीय नव्हे तर सर्वच नागरिकांना एक प्रेरणादायी सामाजिक उपक्रम सुरू केला आहे आणि तिळवणी गाव माझ्या मतदारसंघात आहे याचा मला स्वतःला अभिमान आहे अशा भावना व्यक्त केल्या. आमदार माने यांनी हा उपक्रम राज्यात एक बक्षीस निधीतून होत आहे, त्यामुळे हा नाविन्यपूर्ण उपक्रम समजून या उपक्रमास राज्य शासनाकडून जिल्हा नियोजन मंडळ स्थानिक विकास निधीतून सर्वतोपरी सहकार्य करण्याचे अभिवचन देतो. असे उपक्रम अनेक समाजात सुरू करण्यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहेत. त्यासाठी या उपक्रमाचे संस्थापक व महास मागासवर्गीय महासभा समितीचे अध्यक्ष माजी सरपंच प्रमोद कदम व त्यांचे सहकारी यांनी प्रयत्न करावेत. त्यासाठी मी आमदार म्हणून त्यांचे अभिनंदन व सहकार्य करतो व रमाई बाजारला सदिच्छा देतो, अशा प्रकारचे प्रस्ताविक केले. स्वागत प्रास्ताविक महासभेचे अध्यक्ष माजी सरपंच प्रमोद कदम यांनी जिल्हा स्पर्धेत कसे सहभागी झालो, पुणे विभागीय स्पर्धेत कसे पहिल्या क्रमांकाचे बक्षीस कसे मिळवले याबाबत माहिती दिली व बक्षीस म्हणून निधीतून सा मागासवर्गीय सामाजिक आर्थिक स्तर उंचवण्यासाठी रमाई बाजारची संकल्पना मांडली. ती आज सुरू होत आहे. त्यासाठी ग्रामपंचायत तिळवणी व समाजातील सर्वांचे सहकार्य यासाठी लाभल्याचे सांगून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी चंद्रकांत चौगुले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात सरपंच राजेश पाटील, चंद्रकांत पाटील, सोसायटी चेअरमन उपसरपंच दीपक गायकवाड, माजी सरपंच विजय कदम, प्रताप सावंत, मंगल मिणचेकर, शकुंतला चव्हाण, माजी उपसरपंच सुकुमार चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य निवास कोळी, अर्णव कुंभार, नीता चव्हाण, सिंधुताई माने उपस्थित होते. रमाई बाजार सुरू करण्यापूर्वी दादासाहेब गायकवाड, अजित माने, संजय कांबळे, नवरंग चव्हाण यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ईश्वर कांबळे तर आभार व सदिच्छा सुभाष माने, माजी गट विकास अधिकारी यांनी मानले.